नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे आठ वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग.
बाळा खातो फेंटी गोस.
शिवम आणि अन्वीने आत्ता इतक्याच बॉर्बन बिस्किट खाल्ले आणि इकडे आज बनतीये शेपूची भाजी.
भाजी.
शेपूची भाजी,
भाजी सारखं सारखं ते शेपूची भाजी.
आता पातळ बनवायची, थोडं कोथिंबीरच्या वड्या बनवल्या, थोडं बनवली पातळ.
कोणती ओली पडे आपल्याला.
कोथिंबीरच्या वड्या बनवले.
अजून कापले नाही, शिजून ठेवले, कापायचे.
तर मित्रांनो, झेप्टोवर खूप स्वस्त किराणा भेटला. तर संत्री तीस रुपयाचे एक किलो, नाही पन्नास रुपयाचे किलो आहे वाटतं. आणि इथे आणलाय किराणा भरून. अरे हाय शिवम,
Teddy bear, teddy bear, teddy bear, teddy bear, teddy bear.
teddy bear. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसातून ब्लॉग बनवतोय. तर झेप्टोवर मला सव्वाशे सव्वाशे भरपूर कॅशबॅक आला होता तीन दिवसापासून. तर त्याची शॉपिंग करून घेतले.
त्याचा डंपर दाखवा.
डंपर दाखव तुझा. तर शिवम म्हणतो माझा डंपर दाखवा.
नीट दाखवा.
हां दाखवला. याची काच कुठे गेली? हम्म
हळून
हारून हारून गेली, त्याचा हारून गेली.
त्याच्यात एक लोक पण ठेवायचं त्याच्यात.
हां
डोलबिल
आलं का बिस्किट खाऊन? बिस्किट खाऊन झालं?
बिस्किट खाऊन झालं बाळाचं.
माझ
हं?
हम्म हे बावला दाखवायचं का तुझा?
छान होतं का?
बाय.
तर अन्वीचा बावला बघून घ्या.
रोज दाखव.
हे बघ टेडी बेर,
एक डोळा कुठे गेला याचा?
डोळा तसाच आहे.
हां हां
डंपरला पण डोळा आहे.
आमचा फोटो काढ गाडीचा.
काय डंपरला डोळा आहे.
डंपरला डोळा आहे म्हणतो.
मम्मी मम्मी
हम्म
हम्म.
मम्मी, मला खुर्ची दे बसायला.
तुला खुर्ची देऊ?
नका हो, बसती नाही, भांडणं करते, जाऊ राहू दे. नाही जा अभ्यास कर, पालक बस गार लागत.
बसते बाबा. आमचे आमचे फोटो काढ पप्पा.
तर इकडे बनवलंय कोथिंबीरच्या वड्या. तांदूळ पडले. तर इथे बनवल्या कोथिंबीरच्या वड्या,
कापायचे ना अजून, एवढंच काढले.
एवढेच काढले.
टेडी बेअरला खाऊ दे. खाल टेडी बेअर, खाल टेडी बेअर.
तर मित्रांनो, बटाटे खूप आणले, भरपूर बटाटे झाले.
आम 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 खाल्लो. आमच्या टेडी बेअरचा फोटो काढ.
हा काढला ना, टेडी बिअरचा फोटो काढला, सगळ्यांचा फोटो काढला.
माझी
अरे शिवमचं स्वेटर आपण दाखवलंच नाही. बा शिवमचं स्वेटर आला नवीन पांडा. तर दोघांचे सेम टू सेम आहे. इकडे याचा, इकडे उभे राहा तुम्ही, सेम टू सेम.
बा टोपी लाव त्याला, टोपी लाव.
नको नको लाव, त्याला नाही लावायची, जाऊ दे ना, नको लावू ना. नाही लावायचं तिथे, नको चाटू त्या टोपीला, राग येतो त्या.
नको लावू. काय बस, हां बस.
कधी फोटो?
मस्त
टोपी घाल बाय, टोपी घाल.
बाळा, छान आहे का? दोघांना सेम टू सेम स्वेटर आहे ना?
तू
हम्म. <laughs> बाळा दिसत नाही. ओय बाळा,
आणि पण नाही दिसत.
आणि पण नाही दिसत.
हा.
आता दिसते पाय. हा हा, आता उड्या मारते बाळ्या, उड्या.
बाल्या आणि बाल्या बाय कशी उड्या मारते.
हा हा.
गेलेलं फुल.
<laughs> जीप काय दाखवतोय? तर मम्मी तर चालू आहे इकडे भाजी निवडायचं काम.
आईस्क्रीम खाऊन डोकं दुखू राहिले.
अरे हा, आईस्क्रीम दाखवायची राहिली आपली.
<laughs> खाऊन झाले दाखवा. खाऊन झाले, डोकं दुखू राहिले.
माझा
ते घंटा आलो इकडे घेऊन आले.
तर मित्रांनो, बटरस्कॉचचा क्वालिटी आईस्क्रीम आणली होती. तर एकशे वीस रुपयात मला एक कोन आणि हे डब्बा भेटला होता. खूप साठ टक्के ऑफ होता, त्याच्यामुळे खूप फायदा झाला. कारण तसं घ्यायला गेलो तर एकशे ऐंशी रुपयाचा डब्बा भेटतो, तर मला एकशे वीस रुपयात कोन आणि हा डब्बा भेटला होता.
आपलं दुसरं
तर चाळीसवाला कोन म्हणजे ऐंशीलाच पडला होता हा डब्बा मला. तर खूप स्वस्तात पडला होता, शंभर रुपये ऑफ झाले डायरेक्ट.
कर
तर फ्रीज खूप ओव्हरलोड झालं आहे, खूप भाज्या आणल्या त्याच्यामध्ये, खूप भाज्या भरून ठेवल्या आहे.
आमचा फोटो काय, मी गाडीवर बसली आहे.
तर मित्रांनो, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. यावर्षी आपलं चॅनल मॉनिटाईज झालंच पाहिजे. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.